लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की तुळजानी समजावल्यावर सूर्यदादा तेजूला समीरसोबत डेटवर पाठवण्यासाठी तयार झालेला असतो आणि ठरल्याप्रमाणे समीर आणि तेजू डेटवर निघतात. पण समीरने कोणाची तरी बाईक चोरून आणलेली असते आणि ते कोणालाच माहीत नसतं. समीर पुढे गेल्यावर त्याची बाईक रस्त्यात बंद पडते. तेजू विचारते तेव्हा तो सांगतो की याच्यातलं पेट्रोल संपलेलं आहे आणि इथे जवळ पेट्रोल पंप नाही, आपण गाडी इथेच लावूया आणि रिक्षाने जाऊया. ठरल्याप्रमाणे समीर एका हॉटेलमध्ये येतो आणि तो तेजूसोबत गप्पा मारत असतो. तेवढ्यात तिथं दोन गुंड त्याच्या समोर बसलेले दिसतात. तो तेजूला म्हणतो की मी वॉशरूमवरून येतो आणि तो तिथून पळू लागतो. त्याच्या मागं ते दोन गुंड पळत असतात. इकडे तेजू त्याची वाट बघत असते आणि ती कोणाचा तरी फोन घेऊन त्याला फोन लावते, पण त्याचा फोन बंद असतो. तेजूला खूप टेन्शन आलेलं असतं आणि तेवढ्यात हॉटेलचा वेटर बिल द्या असं म्हणून तेजूकडे येतो. त्यावेळेस वेटर म्हणतो की मुलांची ही ट्रिक आहे, बिल भर न भरण्यासाठी मुलं अशी पळून जातात. हे ऐकून तेजू हादरते.